नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत कडधान्याविषयी बोलणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये मठ आणि मूग याला मोड कशी आणायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बहुतांशी वेळा आपल्याकडून मठ आणि मुगाला मोड येत नाही, तर त्यासाठी काय करावे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे एक वाटी मठ घेतलेले आहे, जे आपले गावरानी मठ असतात ते घेतलेले आहे. तुम्ही जाडसरसुद्धा घेऊ शकतात. आता हे मठ आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. येथे 2 पाण्याने स्वच्छ अशी मटकी मी धुवून घेतलेली आहे. आता एकीकडे कडकडीत असं गरम पाणी केलेलं आहे. तर आपलं जे पातेलं आहे ते वरपर्यंत छान असं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला येथे एक प्लेट झाकून घ्यायची आहे आणि 8 तासासाठी हे मठ अशाच पद्धतीने ठेवायचे आहे. तर आता आपण दुसऱ्या प्रोसेसकडे वळूया. येथे मी 2 वाटी भरून मूग घेतलेले आहे. मूगसुद्धा आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि एकदा निवडूनसुद्धा घ्यायचे आहे. जे आपले गावरानी मूग आहे ते घेतलेले आहे. तुम्ही थोडेसे जाडसरसुद्धा येथे बघून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपण स्वच्छ 2 पाण्याने येथे मूग धुतले गेलेला आहे. यामध्ये कडकडीत असं गरम पाणी ॲड करायचं आहे. संपूर्ण पातेलं आपल्याला येथे भरून ठेवायचं आहे आणि यावर एक प्लेट झाकायची आहे. आता एक महत्त्वपूर्ण ट्रिक लक्षात घ्या, 8 तासासाठी मठ आणि मूग दोन्ही गोष्टी 8 तासासाठी आपल्याला भिजायला ठेवायचं आहे. जर सकाळी तुम्ही 8ला ॲड केले तर संध्याकाळी तुम्ही 8 वाजेला काढू शकतात किंवा 5-6 वाजेला सुद्धा ते पाण्यातून काढू शकतात. आता संध्याकाळचे येथे 8 वाजलेले आहे. सकाळी 8ला ॲड केले होते पाण्यामध्ये. आता संध्याकाळचे 8 वाजता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मूग छान असे फुलून आलेले आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, हे बघा अशा पद्धतीने हे मूग आपले फुगून आलेले आहे. आता आपल्याला पुढच्या प्रोसेसकडे वळायचं आहे. तर 8 तासानंतर मूग मी पाण्यातून काढून घेतलेले आहे, एका चाळणीत ट्रान्सफर केलेले आहे आणि पाणी निथळू देणार आहे. एक खोलगट असं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. माझ्याकडे इथे कॉटनचा रुमाल होता, तो मी येथे अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण मूग पाण्यातून निथळून ठेवण्यासाठी ठेवले होते ते घेतलेले आहे. आता आपल्याला एक पोटली बांधायची आहे. तर अतिशय टाईट आपल्याला येथे पोटली बांधून घ्यायची आहे. ते येथे मी सुती कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यामध्ये ही व्यवस्थित पद्धतीने पोटली बांधून घेतलेली आहे. आता ही मी साईडला करून घेणार आहे. तर आता 8 तासानंतर मी मठसुद्धा चेक करून घेणार आहे. तर मठसुद्धा आपले छान असे ना फुगून आलेले आहे.
तर 8 तास मित्रांनो आपण मठ आणि मूग गरम पाण्यामध्ये भिजण्यास ठेवलेले आहे. तर सकाळचा पूर्ण दिवस आपण लक्षात घ्या, सकाळी जर 8ला ॲड केले, सकाळी जर तुम्ही 8 वाजता गरम पाण्यात ॲड केले तर दुपारचे 4 वाजता तुम्ही पाण्यातून काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी दोन्ही पोटली येथे बांधून घेणार आहे. तर एकीकडे मठसुद्धा मी पाण्यातून काढून घेतलेले आहे. सुती कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्यावर ही मठ मी आता ॲड करून घेणार आहे आणि याची व्यवस्थित अशी टाईट पोटली बांधून घेणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुम्हाला येथे मी देणार आहे. ज्यांची मटकी फुगत नाही किंवा मोड येत नाही त्या लोकांसाठी मी अतिशय महत्त्वपूर्ण येथे टीप देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सकाळी तुम्ही गरम पाण्यामध्ये हे मठ किंवा मूग जे काही कडधान्य तुम्ही भिजवणार असाल ते सकाळी तुम्ही गरम पाण्यात ॲड करायचे आणि 8 तासानंतर तुम्ही ते काढून घ्यायचे. 8 तासानंतर काढल्यानंतर अशा पद्धतीने पोटली बनवायची आणि पूर्ण रात्रभर तुम्हाला ही पोटली अशाच पद्धतीने झाकून ठेवायची आहे. आता दोन्ही पोटली मी रात्रभरासाठी अशाच पद्धतीने बांधून ठेवलेली आहे आणि यावर एक प्लेट झाकून घ्यायची आहे आणि उष्ण जागेवर किंवा किचन वट्ट्यावर तुम्ही ठेवू शकतात. तर आता रात्रभर मी किचन वट्ट्यावर अशाच पद्धतीने ही ठेवली होती आणि तुम्हाला मी येथे दाखवते की कशा पद्धतीने ही जी प्लेट आपण झाकून ठेवली होती तिला कसं बाष्पीभवन झालेलं आहे, म्हणजेच पूर्ण घाम सुटलेला आहे. तर आता याच्या उष्णतेमुळंच हे छान असे ना अंकुरित होतात, हे लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 8 तास गरम पाण्यात आणि 8 तास पोटलीमध्ये अशा पद्धतीनेच तुम्हाला येथे हे करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला येथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सकाळचे 8 वाजलेले आहे. तर मी तुम्हाला आता येथे पोटली खोलून दाखवते. बघा किती छान पद्धतीने आपल्याला मुगाला व्यवस्थित पद्धतीने मोड आलेली आहे, बघू शकता. अतिशय जवळून मी तुम्हाला हे दाखवते, एकदम मस्त या कडधान्याला व्यवस्थित पद्धतीने मोड आलेली आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही आहे, लक्षात घ्या. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे नवीन मुलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप सोयीस्कर होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की महिलांना बाहेर जाण्याला प्रॉब्लेम होतो आणि सकाळच्या घाई गडबडीत काय करावा कळत नाही, त्यामुळे येथे तुम्ही घरच्या घरी कडधान्य व्यवस्थित पद्धतीने मोड आणू शकतात. इतक्या सोप्या आणि सोयीस्कर पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त घ्यावयाची काळजी म्हणजे की सकाळी तुम्ही कुठल्याही कामात असेल तर सकाळी तुम्ही हे कडधान्य पाण्यात ॲड करायचे, 8 तास ठेवायचे, 8 तासानंतर पोटली बांधायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे वापरात आणू शकतात. इतक्या सोयीस्कर पद्धतीने मी इथे तुम्हाला कडधान्याला मोड कशी आणायची ते सांगितलेलं आहे.
तर एक महत्त्वपूर्ण ट्रिक इथे लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही मटाला मोड आणतात तर सकाळी उठल्यानंतर मठ पाण्यातून काढून घेणे गरजेचं आहे, कारण की मटाला एक चिवटपणा येतो आणि हाताला एक चिकटपणा लागतो. त्यामुळे ना मटकीच्या बाबतीमध्ये दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणे गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही कडधान्याला मोड आणू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.